मी अ, प्रणव शहाजी देसाई, थर्ड इयर मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये शिकत आहे. तर अ, मी सांगली जिल्ह्यामधून इथं शिकण्यासाठी आलो. तर अ, माझे आई वडील दोघंही शेतकरी. मला दोन एकर जमीन आहे. तर दोन हजार एकोणीसपर्यंत कसा तर संसाराचा गाडा ते व्यवस्थितपणे चालवत होते. पण दोन हजार एकोणीसला महापुरामुळे आम्ही एकदम नदीकाठाला, रेठरे हरणाक्ष नावाचं गाव आहे आमचं एक, नदीकाठाला राहत होतो. सगळी नदीकाठाची जमीन. आणि दोन हजार एकोणीसला महापूर आला, त्यामध्ये जमिनीमध्ये लावलेले सगळे पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. आणि त्यानंतर लगेच दोन हजार एकवीसला पण महापूर आला आणि त्यामध्ये पण थोडा महापुरामुळे नुकसान झालं. मी त्यावेळेस विचार करून ठरवलं की आपल्याला काहीतरी चांगलं करायचं आहे. मग मी अभ्यास करून अ, एक सी ओ ई पी कॉलेजमध्ये माझा नंबर लागला. त्यानंतर एक डोक्यात होतं की आता नंबर तर लागला, पण आता प- पैशाची अरेंजमेंट कशी करायची फी भरण्यासाठी वगैरे. तर अ, मी पालकांना दुसऱ्याकडून पैसे मागण्यापेक्षा मी एज्युकेशन लोनचा विचार केला. सी ओ ई पी कॉलेजमध्ये एस बी आय बँक आहे, तर त्या बँकेमध्ये मी एज्युकेशन लोन घेतलं आणि एज्युकेशन लोन थ्रू माझे अ, व्यवस्थितपणे चाललं होतं. त्यामध्ये अ, वडिलांच्या गुडघ्याचं ऑपरेशन करण्यात आलं, त्यासाठी पैसे नव्हते, मग मी ते इकडचे पैसे तिकडे वापरले. मग इकडे थोडं मला मोठा प्रॉब्लेम झाला. मग अ, आपले सर असतील व सर यश असेल, यांच्याकडून मला ती माहिती समजली की अ, सारथीची स्कॉलरशिप अशी अशी मिळते. मी सारथीच्या स्कॉलरशिपला अप्लाय केलं आणि मी अ, गेल्या वर्षी सेकंड इयरची स्कॉलरशिप मला मिळाली. फर्स्ट इयरला मला माहीत नव्हतं. त्या मिळालेल्या स्कॉलरशिप थ्रू मी थर्ड इयरची आत्ताची माझी फी भरली व अ, थोडं मला मदत झाली त्यामधून. तर अ, शिक्षणामध्ये असंख्य अडचणी येतात आपल्याला, खूप वेगवेगळ्या पद्धतीने त्या सामोरं जावं लागतं. तर खचून जाऊ नका, हीच वेळ आहे. याच वेळामध्ये तुम्ही स्वतःला प्रूव्ह करू शकता. आणि अजून सांगायचं म्हणलं तर सारथी मार्फत आपल्याला अ, आर्थिक मदतच नाही, पण अ, बाकीच्या भरपूर क्षेत्रामध्ये आता सरांनी जसं सांगितलं, दाखवलं, जे व्हिडिओ दाखवला, त्यामध्ये आपल्याला समजून येतं की तुम्ही खूप काही करू शकता. तुमच्यामध्ये पोटेन्शियल आहे. स्वतःला प्रूव्ह करायचं, तुमच्याकडे एक स्वतःची हिंमत असेल तर तुम्ही काही करू शकता. आणि सर, मी सांगू इच्छितो की ज्यावेळी मी सक्सेसफुल होईल त्यावेळी फुल ना फुलाची पाकळी मी सुद्धा अशी समाजाला मदत करेन.